तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the Ravan's vlog मध्ये. आज आपला दौरा होता नगरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी. वातावरण एकदम चिल झालं होतं म्हणून म्हणलं कॉर्न खाऊन घेऊ. महाराजांचं दर्शन घेऊन फायनली आपण पोहोचलो होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी. तेथील दृश्य आणि भीमसैनिकांमधील उत्साह पाहून मन एकदम भारावून गेलं होतं. पाहायला गेलं तर नगरकरांसाठी हा सर्वात मोठा सोहळा होता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं नगरमध्ये पहिल्यांदाच अनावरण होणार होतं आणि या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आम्ही सुद्धा आलो होतो, याचा आम्हाला खूप अभिमान होता. मला तर अजिबात राहवतच नव्हतं, असं वाटत होतं आता नाचू की काय इथं. नगरच्या कानाकोपऱ्यातून आलेले भीम सैनिक या सगळ्या सोहळ्याचा एकदम आनंद घेत होते. मला तर असं झालं होतं कधी प्रमुख पाहुणे येतात आणि कधी बाबासाहेबांचा मुखवटा हटवतात आणि आम्ही बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं दर्शन घेतोय.
अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली,
अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली, अहिल्या नगरी पावन झाली.
झाली झाली.